Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. केंद्र शासनाच्या नव्या शैक्षणिक धोरणाच्या नावाखाली राज्य सरकारनं महाराष्ट्रातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीनं शिकवण्याचा निर्णय घेतल्यामुळं मराठी अस्मितेवर घाला घालण्यात आला आहे, असा आरोप करत DEGLOOR येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे कार्यकर्त्यांनी संतप्त आंदोलन छेडलं. आज दिनांक 29 जून रोजी सकाळी 11 वाजता अण्णाभाऊ साठे चौक येथे शासनाच्या हिंदी सक्तीच्या आदेशाची होळी करण्यात आली. त्यानंतर भाजपाचे माजी मंत्री तथा आमदार बबनराव लोणीकर यांच्या शेतकरी विरोधी आणि महिलांविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याचा निषेध म्हणून त्यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे, संघटक राजेंद्र इंगळे खानापूरकर, विधानसभा प्रमुख पांडुरंग पाटील थडके, शहर प्रमुख संजय अण्णा जोशी, अल्पसंख्याक सेना तालुका प्रमुख युसुफ मिस्त्री, शहर प्रमुख सय्यद मीर सय्यद, युवा सेना समन्वयक संतोष कांबळे, उपशहर प्रमुख संदीप शिंदे, गणेश चप्पलवार, राहुल सोनकांबळे, उपविभाग प्रमुख हणमंत राजुरे, सुभाष खुणेवाड, शंकर जाधव हाळीकर, गंगाधर पुंजपवार यांच्यासह मनसेचे जिल्हा सरचिटणीस प्रवीण मंगनाळे, तालुका प्रमुख मन्मथ खंकरे, विश्वंभर कंतेवार, चंदू अंक्यमवार, चांदपाशा, तालुका उपाध्यक्ष हनुमंत उच्च, खानापूरकर सर्कल प्रमुख आनंद कामशेट्टी, नागेश पल्ला, मुगलाजी वल्लभवार, माजी शहराध्यक्ष विश्वंभर कंतेवार, तालुका संघटक शेख आजार, शहर उपाध्यक्ष शेख चांद आदींचा सहभाग होता.
आज मराठी भाषेसाठी
लेकरासाठी, मराठी भाषेसाठी एक झालेले.
या या येणाऱ्या मराठी भाषे, मराठी पिढींसाठी, जसं राजसाहेबांनी सांगितलं होतं, मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी कोणाचेही पाय चाटू, पण मराठीला जर कोणी नख लावायचा प्रयत्न केला तर त्याचे पाय छाटू. ही भूमिका तमाम महाराष्ट्र सैनिकाची आहे आणि तशीच भूमिका शिवसैनिकाची पण असावी, आहेच. आज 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 ज्या पद्धतीनं हे भाजप सरकार आडमार्गानं हिंदी भाषिकांची दादागिरी, हिंदी भाषिकांना किंवा इतर राज्यातल्या लोकांना महाराष्ट्रामध्ये घुसवण्याचा प्रयत्न करत आहे, आज हिंदी सक्ती करत आहे. हिंदी सक्तीच्या माध्यमातून होणार काय आहे उद्या? उद्या उद्या जर नोकरीसाठी आपल्याला कोणाला नोकरी करायची असेल तर हिंदी, आपल्याला हिंदी येतेच तर परराज्यातले नोकरी केलं तरी चालतील. भूमिपुत्राचा न्याय इथे मारल्या जाईल आणि मराठीची तर गळचेपी होणारच आहे. हलका हलका मराठी संपून जाईल. जर मराठी भाषा संपली तर संस्कृती संपल, संस्कृती संपल तर आपला इतिहास संपल. एवढा मोठा इतिहास असलेला महाराष्ट्र, ही भाषा, अहो हिंदी भाषा परवाची आणि मराठी भाषा कवाची? ज्ञानेश्वरी एवढा जुना ग्रंथ हिंदीमध्ये आहे काय? या शासनाला एवढं कळत नाहीये.
आणि जर शिकवायचंच असेल तर त्यांना, त्या परप्रांतीयांना मराठी शिकवा आणि मराठी शिकवून महाराष्ट्रामध्ये पाठवा. ही हिंदी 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 लादण्याचा हा प्रयत्न आम्ही खपवून घेणार नाही. आज परिपत्रक जाळून आंदोलन झालंय, निषेध झालाय. सरकारने डोळे उघडावेत आणि ह्या आदेश मागे घ्यावे, अन्यथा महाराष्ट्रभर जे आंदोलन होईल त्याला सर्वस्वी जबाबदारी फडणवीस सरकार राहील.
केंद्र शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार या महाराष्ट्रामध्ये राज्य शासनानं पहिली ते चौथीपासून हिंदी सक्तीचा कायदा या ठिकाणी GR काढून लागू केलेला आहे. तो कायदा मराठीवर, मराठी माणसावर, महाराष्ट्रावर अन्याय करणारा जुलमी कायदा आहे. तर ते हिंदी सक्तीचा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही या साठे चौकामध्ये शिवसेना आणि मनसे सेना यांच्या वतीनं शासनाच्या GRचं, शासनाच्या आदेशाचं या ठिकाणी आम्ही जाहीर होळी केलेली आहे. आणि दुसरं म्हणजे जे बबन लोणीकर आहे, भाजपचा मंत्री, माजी मंत्री, आमदार, त्याने शेतकऱ्याविरोधी, महिलाविरोधी या ठिकाणी अपशब्द वापरायला अपमान केलेला आहे. म्हणून या ठिकाणी त्याच्या फोटोला जोडे मारो आंदोलन आणि त्याचं धन आम्ही या ठिकाणी शिवसेना आणि मनसे सेना या ठिकाणी एकत्रितपणे आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख माननीय बालाजी पाटील खुदमापूरकर, विधानसभा प्रमुख माननीय श्री पांडुरंग पाटील देगावकर, शहर प्रमुख आमचे संजयजी जोशी, आमचे मनसेचे आमचे मन्मथजी आप्पा खंकरेजी, मान्य श्री विश्वंभरजी कंतेवार, मान्य श्री आमचे प्रवीणजी मंगडाळे साहेब, या सर्वांचे आमचे राजेंद्रजी इंगळे सर विधानसभा संघटक, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपशहर प्रमुख बाबुरावजी मिनकीकर, राहुलजी सोनकांबळे अशा सर्व पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे धन आंदोलन साठे चौकामध्ये केलेलं आहे. त्याच्यावर शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित आमच्या मागण्या मान्य कराव्या. जय महाराष्ट्र.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.